हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात माझी यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Shital आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळी ना स्वामिनीला मी खारीक आणि 2 काजू, बदाम आणि मनुके हे सगळं मी वाटून दुधात छान असं मी तिला सकाळी नाश्त्याला देत होते. पण तिचं आपलं खाणं कमी, पण मला ना ती त्रास देणं जास्त असतं खाण्याच्या बाबतीत. बरं तसंच तिला खाऊ घालते, पण ती थोडंसं ताटात थोडं तरी ठेवतेच ती. मग काय ते टाकून द्यावं लागतं किंवा मला खावं लागतं. तर चला असो. तर इथं ना सकाळ सकाळ मला जायचं होतं आज बाहेर. ते कुठं सांगते मी, ते कुठं जायचं होतं ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं ना सकाळी आम्हाला जेवणासाठी मी बनवत होते जे की कोबीची भाजी छान अशी इथं मी कट केलेली आणि त्याला छान असा तडका दिलेला. तुम्ही कोबीच्या भाजी टमॅटो टाकता का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि काय काय जण शेंगदाण्याचं कूट पण टाकतात, म्हणजेच की माझ्याच घरी माझ्या माहेरी म्हणजे माझी आजी शेंगदाण्याचं कूट टाकायची कोबीच्या भाजीत. तुम्ही पण टाकायचा का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, इथं मी काही शेंगदाण्याचं कूट टाकलेलं ह्यांना आवडत नाही, त्याच्यामुळं मी शेंगदाण्याचं कूट ह्याच्यात स्किप करत आहे. तर इथं छान असं मी इथं कोबीची भाजी बनवून घेतलेली आहे आणि आधीच कणिक वगैरे म्हणजेच की मळून घेतलं होतं, मुरण्यासाठी त्याला 10 मिनिट ठेवले होते. आणि त्यानंतर इथं छान असं मी चपात्या पण केल्या आणि स्वामिनीलाही थोडंसं मी भरवले. तिलाही कोबी खूप आवडते आणि ती आवडीने खाते. तर मग तिच्यासाठीही थोडंसं उभ्या मिरच्या मी त्याच्यात का कट करून टाकले, कारण ह्यांना म्हणजे तिखट जास्त लागतं, त्याच्यामुळं मग थोडंसं मी स्वामिनीमुळं मिरची कमीच टाकत असते, त्याच्यामुळं मग ते मिरच्या खातात. मग चला म्हटलं ह्यांच्यासाठी थोडंसं तिखटसाठी मिरच्या मी उभ्या कट करून टाकल्या आणि तर कणिक वगैरे मळून घेतलेलं छान असं मुरल्यानंतर चपात्या खूप छान होतात. मग मी चपात्या बनवून घेतल्या. त्यानंतर आज मला कुठं जायचं आहे मी तुम्हाला सांगते, जे की आमच्या इकडं ना दर दिवाळीला ना सगळे पाहुणे एकत्र येतात, म्हणजेच की माझ्या सासर घरी. आणि मग तिथे आल्यानंतर सगळेजण प्रत्येकांच्या घरी म्हणजे जेवणाचा कार्यक्रम असतो, प्रत्येकांच्या घरी जेवणासाठी बोलवतात. म्हणजे सगळे आता दिवाळीला एकत्र येतात म्हणून सगळेजण सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरी जेवणाचं आमंत्रण असतं सगळ्यांना. मग आज एक जण करणार, दुसऱ्या दिवशी दुसरे जण करणार, असं असं सगळ्यांचं असतं. तर मग आज आम्हाला जायचं होतं तिकडेच की म्हणजे माझ्या मावशीकडेच, जे की म्हणजे माझ्या जावेच्या आईकडे, आई म्हणत असते मी त्यांना, आता तुम्हाला समजणार नाही आहे म्हणून मला असं सांगावं लागतं. तर मग तिथं जायचं होतं. तर मी त्यांच्या इथं पहिल्यांदाच जात होते घरी, त्यामुळं मग त्यांनी माझ्यासाठी छान अशी साडी घेतलेली. मी तुम्हाला पुढे दाखवेनच ते कोणती साडी काय आहे आणि मला म्हणजे कोणता कलर घ्यायचा होता आणि मी कोणता घेतला तेही मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर त्याआधी इथं ना मला सगळा ओटा आवरायचा होता आणि ह्यांनी ना सामान आणलेलं जे की बेसन होतं आणि बेसनचं पॅकेट मी खोलून तसंच ठेवलेलं, तर ते डब्यात भरायचं म्हणून राहिलेलं. तर इथं मी छान असं इथं बेसन सगळं डब्यात भरले आणि जो की नाचणी जे की आणलेलं ओट्स वगैरे सगळं डब्यात घालून ठेवलं, कारण वर ठेवलं ना मग ते पसारा पसारा दिसतो ओट्यावर, ते आवरून घेतलं की फ्रेश वाटतं सगळं काही. तर मी छान असं सगळं भरून ठेवले आणि त्यानंतर ओटा क्लीन केला. ओटा क्लीन असला ना तर काम करायला अजून उत्सुकता वाटते की करावं काम. तर पसारा पसारा जिकडे तिकडे दिसला ना तर नुसती चिडचिड होते आणि मग काही काम करू वाटत नाही ना, ते बघूनच जास्त चिडचिड होते की कधी एकदा म्हणजे आवरू असं होतं. मग पटकीने सगळं ते आवरलं आणि त्यानंतर मग मी चपात्या करायला घेतल्या आणि मग इथं चपात्या बनवून घेतल्या मी.
तर मग आज मला साडी घालायची होती छान अशी, तर मी प्लेनच घालणार होते आणि म्हणजेच की ते माझ्या सासूबाईंनी घेतलेली आहे साडी. मी खरं सांगू, मी साड्या जास्त घालत नाही, पण आता मला जास्त सासरी जावं लागतंय म्हणून मी साड्या घालते आणि मला आवडतात पण पण स्वामिनीमुळं मला कॅरी करता येत नाही, तरी पण मी आवडीने घालत असते साडी. आणि इथं मी प्लेन अशी छान असं साडी घातलेली आहे आणि त्याच्यावर तो ब्लाऊज घातलेला आहे आणि ब्लाऊज शिवलेला, तो काय ब्लाऊज मला थोडासा टाईट होत होता हा म्हणजेच की स्लीव्जला, तरी पण मी तो तसाच घातला आणि म्हटलं जाऊ दे, आले की तो काय जिथं शिवला होता तिथून लूज करता येईल, पण इतका टाईट झाला होता मला तो ब्लाऊज. तर चला असो. तर इथं मग छान असं मी साडी वगैरे घातली आणि स्वामिनीलाही आज माझ्यासोबत तिला मॅचिंग ड्रेस, म्हणजे तिलाही तसाच ड्रेस घालायचा, म्हणजे फ्रॉक घालायचा होता. तर इथे छान असं स्वामिनीला इकडे त्यांनी रेडी केले आणि इकडे मी रेडी झाले. तर मला आंघोळ करायचीच होती आणि मग आंघोळ केली नव्हती सकाळी, तर मग आंघोळ केली, त्यानंतर छान अशी साडी घातली. खरं सांगते, खूप फ्रेश वाटत होतं. बाहेर जायचं आहे म्हणून अजून चांगले छान पाहुण्यांशी भेटायचं आहे म्हणून जे उत्सुकता असते ना ते खरंच खूप छान असते. आणि कसं ना, मला माहेर नाही, जे काय आहे ते सगळं सासरच आहे, त्याच्यामुळं मग मला खूप छान वाटतं. आणि कसं ना, मी लहानपणापासून फॅमिलीमध्ये राहिले नाही आणि असं मला नवीन नवीन सगळं बघायला भेटते ना, तर मला खरंच खूप आनंद होतो आहे. त्याच्यामुळं मी खूप एक्सायटेड होते सगळ्यांशी भेटायला. आणिच की माझ्या जाऊबाईच्या सख्या बहिणी आल्या होत्या, जे की मी माझ्या पण बहिणी आहेत त्या, आणि मी त्यांच्याशी भेटले. खरंच खूप छान वाटलं. एकत्र राहिल्यानंतर गप्पा गोष्टी ज्या रंगतात ना त्या खूप खूप म्हणजे खूप छान असतात आणि मी ते अनुभवते पहिले, म्हणजे असं सगळं अनुभवते आता लग्न झाल्यानंतर, तर मला खरंच खूप छान वाटतंय. तर त्यानंतर इथं मग मग थोडंसं तिथं काय पाहुण्यामध्ये मी काय व्हिडिओ वगैरे काढला नाही, पण आपलं थोडंफार जेवणाचा मी व्हिडिओ काढलेला आहे. तिथं छान असं जेवण केलं होतं, जे की गुलाबजामुन म्हणजे सगळंच घरी बनवलेलं आणि जे की पुलाव भात बनवला होता आणि छान असं गुलाबजामुन बनवलेले, पनीरची भाजी, पुऱ्या, हे सगळं घरी बनवलं होतं. इतकी छान चव झालेली, गुलाबजामुन पण खूप छान झालेले, पनीरची भाजी पण खूप छान झालेली. तर मग ते छान असं आम्ही खाल्लो आणि हे पण आले होते, ह्यांना पण आमंत्रण होतं, म्हणजे आमच्या पूर्ण घरादारालाच आमंत्रण असतं, म्हणजे सगळेजण माझे घरचे वगैरे, तर माझे सगळे म्हणजे घरातले सगळे फॅमिली मेंबर सगळे येणार होते तिथं जेवायला. तर मग आम्ही छान असं तिथं जेवलो आणि त्यानंतर मग तिथं मला व्हिडिओ पाहुण्यामध्ये कसं काढायचा तो मला ऑड वाटत होतं, मग मी काही काढला नाही. त्यानंतर मग छान असं मी तिथं मग रात्र झालेली, मग आम्हाला आता निघायचं होतं, पण तिथं मला ते म्हटले की राहा. मग मी एक दिवस तिथं राहिले, म्हणजे नाईटला राहिले, लगेच दुसऱ्या दिवशी आले मी घरी. तर मग काय तिथं साडीचा व्हिडिओ वगैरे मला काही काढता आला नाही. आणि तिथे ना दोन साड्या होत्या, जे की म्हणजेच की एक होती green colour, dark green colour होता आणि त्याच्यानंतर एक होता असाच की वाईन कलर, म्हणजे जांभळा कलर, डार्क जांभळा कलर. तर मग मला जास्त म्हणजेच की ग्रीन कलर असलेली साडी माझ्यासाठी होती, पण दोन साड्या होत्या, एक म्हणजे त्यांच्या नातेवाईकांना कुणाला तरी आणलं होतं आणि माझ्यासाठी, म्हणजे एक ताई होतं त्यांच्यासाठी आणलेला आणि एक माझ्यासाठी. तर त्यासाठी मग त्यांच्यासाठी तो होता वाईन कलर आणि माझ्यासाठी होता तो ग्रीन कलर. तर मग मी तो तुम्हाला पुढे दाखवते तो कोणता कलर होता आणि मी कोणता घेतला तो मी तुम्हाला दाखवतेच पुढं. त्यानंतर इथं मी तो घेतला डार्क जांभळा कलर आणि जो माझा होता तो त्यांना दिला. तर म्हटलं माझ्याकडं हा कलर नाही आहे साडी, तर मी हे घेते म्हटलं. आणि मला खरंच हा कलर खूप आवडलेला. ते पण म्हटले, मला चूज करायला सांगितलं की तुला ही पाहिजे असेल तर ही घे किंवा ती पाहिजे असेल तर ती घे, असं काही नाही. तर मग सगळ्यांचं म्हणजे माझ्या जाऊबाई म्हणजे त्या दुसऱ्या ताई होत्या त्या म्हणजे माझ्याच बहिणी, त्या सगळ्याजण म्हटल्या की तो वाईन कलरच घे, म्हणजे जो की जांभळा कलर, डार्क जांभळा कलर आहे तो तुला छान दिसेल म्हणून. मग तो कलर घेतला मी. तुम्हाला कसा वाटतो मला नक्की कमेंट करून सांगा त्या साडीचा कलर. मला तर तो खूप आवडलेला आहे आणि तुम्हाला तो छान वाटला असता का मला हा वाटला असता ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इथं ना साडीचा जो म्हणजेच की ब्लाऊज आहे तो खूप छान होता, मला खूप आवडला. आणि ही साडी कोणती आहे मला नक्की कमेंट करून सांगा. मला खरंच खूप छान वाटतोय हा कलर. तुम्हाला मला कसा वाटते ते पण मला कमेंट करून सांगा. ब्लाऊज पीस त्याचा खूप छान आहे आणि मला खरंच खूप आवडला. ब्राईट कलर आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका. आणि असे मी छान छान व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.